राम राम गडचिरोली, राम राम, जय श्री राम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. गडचिरोलीचा जोश या मैदानामध्ये पाहायला मिळतोय आणि आता सगळे वॉर्मअप झाले आहेत, झाले आहेत ना? मग आता कोण कोण धावणार आहे? मग पाच किलोमीटर वाले तर सगळे इथेच दिसत आहेत, मग धावणार कोण आहे? नाही, चालले आहेत तिकडे, पाच किलोमीटर वाले तिकडे चालले आहेत. मला अतिशय आनंद आहे की आज गडचिरोलीमध्ये आपल्या या मॅरेथॉनला आमच्या युवांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहे आणि जसं तुम्ही धावणार आहे, पुढच्या काळामध्ये गडचिरोली देखील धावणार आहे. आता गडचिरोलीला धावण्यापासून कोणी थांबवू शकत नाही, कोणी थांबवू शकत. गडचिरोली दौडेगा. आणि जसा तुमचा उत्साह आहे तशा उत्साहानेच आता गडचिरोली धावेल. मी आमच्या पोलीस विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगली ही मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित केली. आपले धर्मराव बाबा आत्राम साहेब या ठिकाणी आहेत, खासदार अशोकराव नेते आहेत, सगळे नेते मंडळी आहेत. आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. तुमच्या वेगाने धावणार नाही आम्ही, पण तुमच्या सोबत धावणार आहोत किंवा तुमच्या सोबत येणार आहोत. त्यामुळे आता सगळ्यांनी तयारी करा. पुढची रेस जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत त्याच्यानंतरच्या रेसच्या लोकांनी पुन्हा आपला वॉर्मअप सुरू करायचा आहे. बोला एकदा, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.